चंद्रपूर शहरात वादग्रस्त रस्ता दुभाजक बांधकामाविरोधात आंदोलनादरम्यान दोन नगरसेवकांमधील वादावादीनंतर शहरात आश्चर्य व्यक्त केले जात आहे. माजी अपक्ष नगरसेवक पप्पू देशमुख आणि काँग्रेसचे माजी नगरसेवक नंदू नागरकर यांच्यातील वादामुळे भ्रष्टाचाराविरोधातील लढाई राहिली बाजूला आणि नागरिकांचे मात्र मनोरंजन होत आहे. चंद्रपूर शहरातील महाकाली मंदिर परिसरातला मुख्य मार्ग गेली अनेक वर्षे उखडलेल्या अवस्थेत आहे. गेल्या आठ वर्षापासून या भागात उत्तम रस्त्याची प्रतीक्षा आहे. देवी महाकालीचे मंदिर हे चार राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान आहे. मात्र या भागातील मुख्य रस्त्यावर रस्ते दुरुस्ती व डांबरीकरण करण्याऐवजी रस्ते दुभाजक उभारण्यासाठी मनपाने साडेतीन कोटी रुपयांची निविदा काढून चक्क कामही सुरू केले. प्रत्यक्ष उत्तम रस्त्याची गरज असताना दुभाजकासाठी होणारा एवढा मोठा अनाठाई खर्च अपक्ष नगरसेवक पप्पू देशमुख यांनी हेरून आपल्या समर्थकांसोबत आंदोलन केले. निकृष्ट दर्जाच्या सळाखी वापरून होत असलेले बांधकाम त्यांनी हातोड्याने तोडून काढले. मात्र आपल्या प्रभागात होत असलेले हे आंदोलन बघून या भागातील माजी काँग्रेस नगरसेवक नंदू नागरकर यांनी आंदोलकांना धमकी देत आंदोलनच थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आंदोलकांशी बाचाबाची करत तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार नाही असे सुनावले. यावरून दोन नगरसेवकांमध्ये चांगलीच खडाजंगी झाली. एकीकडे हे दोन्ही नगरसेवक इंडी आघाडीत एकत्र असताना त्यांच्यातील वाद मात्र आश्चर्य व्यक्त करणारा ठरला. एखाद्या जनतेच्या मुद्द्यांवर आंदोलन सुरू असताना काँग्रेस नगरसेवकांनी भ्रष्ट अधिकारी आणि कंत्राटदाराची पाठराखण का करावी याचे उत्तर काँग्रेसने द्यावे अशी भूमिका अपक्ष नगरसेवक पप्पू देशमुख यांनी यावेळी मांडली.
हे दुभाजकाचे काम रद्द करण्यात यावे, दोषी कंत्राटदारांची अधिकाऱ्याची चौकशी करण्यात यावी व रस्त्याचे काम सुरू करण्यात यावे या जनतेच्या मागणीसाठी, कारण की जनतेला चाळीस वर्षापासून या ठिकाणी चांगल्या रस्त्याची प्रतीक्षा आहे. या मागणीसाठी आम्ही आंदोलन करत असताना अचानकपणे आमच्या महानगरपालिकेचे माजी नगरसेवक सन्माननीय श्री नंदू नागरकर साहेब त्या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी आंदोलकांना एक प्रकारे धमकावण्याच्या सुरात सांगितले की हा माझा वार्ड आहे, तुम्ही माझ्या वार्डात आले कसे, तुम्ही आंदोलन कसे करत आहात, तुम्ही मला पत्र का दिले नाही. या सगळ्या गोष्टीमुळे आम्ही अत्यंत आश्चर्यचकित झालो. आम्ही त्यांना प्रश्न विचारला की तुम्हाला साडेतीन कोटीचा रस्ता दुभाजक पाहिजे का, तुम्हाला रस्ता नको का, तुम्ही भ्रष्ट कंत्राटदाराचा अधिकाऱ्यांचा बचाव का करत आहेत. आणि आम्ही त्यांना हेही म्हटलं की तुम्ही जर विरोध केला असता, याचा पत्र दिलं असेल, विरोध केला असेल किंवा केला असता तर आम्हाला यायची गरज पडली नसती. आणि याच्यानंतर आमच्याकडे जी माहिती होती ते जनतेची दिशाभूल करत होते. तो वार्डही त्यांचा नाही आहे, ते महाकाली प्रभाग क्रमांक बाराचे माजी नगरसेवक आहेत आणि हे दुभाजक नाईंटी नाय नाईंटी एट टक्के अठ्ठ्याण्णव टक्के याचं काम जे आहे, नाईंटी एट पर्सेंट या दुभाजकाचे काम हे पठाणपुरा प्रभाग क्रमांक चौदामध्ये आहे. अशावेळी नागरकर यांनी हे सगळं करण्याच्या मागचा हेतू काय, ते भ्रष्ट अधिकाऱ्याचे किंवा भ्रष्ट कंत्राटदाराचे एजंट असल्यासारखे त्या ठिकाणी का उपस्थित झाले?
हा प्रश्न निर्माण होतो आणि त्यामुळे तुम्ही त्यांच्यासोबत माझी जी चर्चा झाली त्याचा व्हिडिओ या ठिकाणी, चर्चा म्हणण्यापेक्षा वाद झाला, त्याचा व्हिडिओ या ठिकाणी आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. काँग्रेसची भूमिका काय आहे या सगळ्या प्रकरणात, या भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये, ती सुद्धा आता काँग्रेसनं जाहीर केली पाहिजे. नंदू नागरकरांना काँग्रेस पक्षाने जाब विचारला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
दुसरीकडे आपण पाठपुरावा करून हे विकास काम आपल्या प्रभागात खेचून आणले आहे. गेली अनेक वर्षे मनपात काँग्रेसची सत्ता नाही, मात्र तरीही विकास कामे खेचून आणल्यानंतर पप्पू देशमुख केवळ देखावा करण्यासाठी व काँग्रेसची कामे कमी करण्यासाठी म्हणून असले उद्योग करत आहेत, अशी टीका नंदू नागरकर यांनी केली आहे. स्वतःच्या प्रभागात अनेक प्रश्न आवासून असताना त्यावर मात्र पप्पू देशमुख यांनी कुठलीही भूमिका घेतली नसल्याचे त्यांनी लक्षात आणून दिले. त्यांना विधायक मार्गाने या कामाला विरोध करण्याचा अधिकार होता, मात्र त्यांनी कायदा हातात घेतल्याचे नागरकर म्हणाले.
कोटीचे रिटेनिंग वॉल बांधली यांनी, त्या रिटेनिंग वॉलमुळे आमदार फंडातून आहे आणि एक पैसेवाल्याकडून, पैसेवाला माणूस आहे, त्याच्या विरोधात एक शब्द बोलला नाही. तो विषय सं विधानसभेत गाजलेला आहे, अजून त्याच्यावर कारवाई झाली नाही. नाल्याचा प्रश्न आहे, लोकांच्या घरात पाणी घुसते, ते सोडून द्यायचं, दुसऱ्या वार्डात जाऊन धुडगूस घालायचं, दादागिरी करायची, भांडणं लावायचे. मी तिथं माझा वार्ड होता, तिथं काम चालू केलं सोमवारपासून. एक दिवसात कोणती वॉल पक्की होत नाही, त्याला एकवीस दिवस लागते मजबूत व्हायसाठी. हा एवढा मोठा एखाद्या डब्ल्यू सी एलमध्ये नोकरी करणारा माणूस शासकीय सेवेत असतानासुद्धा शासनाचा शासनाच्या याचं नुकसान करणं, कामाचं नुकसान करणं हे कुठलं शहाणपणा आहे? आणि त्या कोणत्याही मोर्चाची कलेक्टरची, एस डी ओची, तहसीलदारची परवानगी न घेता आंदोलन करणे आणि धुडगूस घालणे. आणि मी त्यांना समजून सांगायला गेलो, बाबा हातोडा नको मारू, तुम्ही तुमचा अधिकार आहे, तुम्ही शासनाकडे, आयुक्ताकडे, कलेक्टरकडे, न्यायालयात जा, आपला अधिकार मागा, निविदा रद्द करून टाका, आम्ही तुमच्यासोबत आहोत. परंतु ऐकायलाच तयार नाही. दहा पाच लोक, पंचवीस लोक आणले, हातोडा मारून तोडा लागले. तुम्ही बघून घ्या जे टाकली आहे ते. त्याच्या मनात कपट आलेला आहे की नंदू नागरकर महाकाली प्रभागात इतकं काम कसं करत आहे, माझ्या कामाबाडा प्रभागात जो विकास होत आहे त्याची जडपकड याला झालेली आहे. हे काही बरोबर नाही, हे काही अशोभनीय कृत्य आहे त्याचं.
मनपा निवडणूक पुढ्यात असताना प्रभागातील कामे आपल्याच पुढाकाराने होत असल्याचे चित्र भावी नगरसेवकांना जनतेपुढे ठेवायचे आहे. अशा स्थितीत इंडी आघाडीच्या दोन नगरसेवकांमध्ये जाहीरपणे झालेली वादावादी आगामी काळातील मोठ्या स्फोटाची चुणूक ठरली आहे. काँग्रेस आता आपल्या नगरसेवकावर काय कारवाई करते हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे.